नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो, आज एक नाही डायरेक्ट तुमच्यासाठी दोन GR घेऊन आले मित्रांनो. हो, तुमचे अतिवृष्टी, गारपीट यामुळे तुमच्या शेती पिकाचं जे नुकसान होते मित्रांनो, हो, त्यासाठी शासनातर्फे तुम्हाला वेगवेगळी मदत दिली जाते. दरवर्षी शासनातर्फे तुम्हाला ही मदत दिली जाते. तर यावर्षी तुम्हाला डायरेक्ट मार्च 2024 ते डायरेक्ट ऑगस्ट 2024, लक्षात घ्या काय सांगतोय, मार्च 2024 पासून ते ऑगस्ट 2024 पर्यंत डायरेक्ट तुम्हाला तुमच्या गारपीट असेल किंवा अतिवृष्टी असेल यामुळे तुमच्या शेती पिकाचं जे नुकसान होते याविषयी डायरेक्ट शासनातर्फे मदत दिली जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच तुमच्या पिकाची नुकसान भरपाई तुम्हाला दिली जाणार आहे. तर याचे डायरेक्ट एक नाही दोन GR तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी वाटप केला जाणार आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, सोबतच तुम्हाला कागदपत्र कुठे जमा करायची आणि या व्यतिरिक्त ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुमचा हे नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये येणार आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त कसं आहे, एक एक पॉईंट मी नीट समजून सांगितलं मित्रांनो. तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर इथं बघू शकता मित्रांनो, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा शासनाचा GR मित्रांनो कधीचा तुम्ही बघू शकता 20 सप्टेंबर 2024चा. आणि हा एक GR नाही मित्रांनो, इथं डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता इथं हा GR आहे मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यांमध्ये, जिल्ह्यांचा उल्लेख नाही आहे, विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस म्हणजे अवेळी पाऊस, अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत असे हे दोन GR शासनातर्फे आज दिनांक तुम्ही बघू शकता 20 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले मित्रांनो. आणि यामार्फत तुम्हाला शासनातर्फे नुकसान भरपाई दिली जाणार आहे मित्रांनो. तर इथं खाली बघू शकताय, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एकाच हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय सदर दिलेला आहे. त्यानंतर खाली इथे तुम्ही बघू शकताय, केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 किती दिला तुम्ही बघू शकता, 30/1/2014 अन्वये अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग, म्हणजे तुमच्या शेतामध्ये एखाद्या वेळेस तुमच्या पिकाला आकस्मिक आग लागली, समुद्राचे उधाण म्हणजेच सुनामी ज्याला म्हणतो आपण ते, वीज कोसळणे यामुळे जर पिकाचं नुकसान झालं किंवा अतिवृष्टी म्हणजे जास्त पाऊस, या स्थानिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. आता इथे लक्ष द्या मित्रांनो, 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा जो पाऊस पडत असतो त्यालाही आता शासनातर्फे नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आला आहे मित्रांनो. त्यामुळे आता जर नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजे सततच्या पावसामुळे जर तुमच्या पिकांचं नुकसान झालं तर त्याची सुद्धा तुम्हाला शासनातर्फे आता मदत दिली जाणार आहे मित्रांनो. संदर्भ क्रमांक 3 येथील 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीसाठी अवकाळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानाकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यात आली आहे. म्हणजे जे आधी मित्रांनो तुम्हाला शेती नुकसानासाठी किंवा अतिवृष्टी किंवा गारपीट जे असेल याच्या नुकसान भरपाईसाठी तुम्हाला 2 हेक्टरपर्यंत मदत दिली जात होती, ती आता 3 हेक्टरपर्यंत मदत शासनातर्फे देण्यात येणार आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता खाली जून 2024 ते ऑगस्ट 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने खालील निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इथं निर्णय काय घेण्यात आलेला आहे शासनाला तुम्ही बघू शकता. जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 23,72,93,000 इतका निधी वितरित करण्यास शासनातर्फे मंजुरी देण्यात आली मित्रांनो. किती? 23,72,93,000 रुपये एवढा निधी तुमच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईचे तुम्हाला देण्यात येणार आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेण्यास कार्यसन महा 11 यांनी हा निधी वितरित करावा. म्हणजे हा निधी कोण वितरित करणार आहे तुम्हाला सांगतो, तुमच्या जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी कार्यालय असते किंवा तहसील कार्यालय तुमच्या तालुक्याचे, त्यांच्या अंतर्गत तुम्हाला हा निधी वाटप केला जाणार आहे. आणि त्यानंतर खाली तुम्ही बघू शकताय संदर्भाधीन अनुक्रमांक 1 नमूद येथे 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे, DBT म्हणजे तुम्हाला आधीच माहिती आहे की आत्ता लाडकी बहीण योजना तुम्ही भरली असेल त्यामुळे तुम्हाला DBT सांगायची गरज नाही आहे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्या खात्यात डायरेक्ट तुमचा हा निधी पाठवला जाणार आहे. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकाच वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत घेण्यात येत असल्याची खात्री करावी. काय दिलेलं आहे तुम्ही बघू शकता, एका हंगामामध्ये एकदाच मदत दिली जाणार आहे. म्हणजे जर एखादे शेतकरी असेल की सर माझं मार्चमध्ये नुकसान झालंय आणि मला आता या नुकसान भरपाईमध्ये मला मदत पाहिजे, तर तसं होणार नाही मित्रांनो. किती दिले इथं तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला मार्चमध्ये किंवा मेमध्ये म्हणजे मार्च ते मे यामध्ये जर तुमच्या शेती पिकाचं नुकसान झालंय आणि त्याची जर मदत तुम्हाला पाहिजे तर इथं वेगळा GR देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं वेगळा GR आहे हा. आणि हा GR कोणता आहे, हा जून ते ऑगस्टपर्यंत, म्हणजेच चालू हंगामाचा हा एकच GR आहे मित्रांनो. त्यामुळे जून 2024 पासून ते ऑगस्ट 2024 पर्यंत ज्या शेती पिकांचं नुकसान झालंय किंवा ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालंय त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो याची खात्री सुद्धा शासनातर्फे केली जाणार आहे मित्रांनो. महसूल व वन विभाग दिनांक 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करावी. म्हणजे काय दिलेलं तुम्ही बघू शकता मित्रांनो, सदर हंगामात महसूल वन विभागामार्फत तुम्हाला जिरायत पीक जे असतील, सोबतच जे बागायती पिके असतील व बहुवार्षिक पिकं जे शेतकरी वेगवेगळ्या भागामध्ये जे वेगवेगळे पिकं आहेत बरोबर, यांच्या नुकसानासाठी किती दिलेलं आहे तुम्ही बघू शकता इथं 3 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे आता तुम्हाला 3 हेक्टरपर्यंत शासनातर्फे मदत दिली जाणार आहे आणि ही मदत 3 हेक्टरपेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता सुद्धा शासनातर्फे घेण्यात येणार किंवा याची खात्री सुद्धा करण्यात येणार आहे. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी या कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. म्हणजे एकही शेतकरी सुटता कामा नये, निधी वाटप करताना एकही शेतकरी सुटता कामा नये किंवा एकही शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये यासाठी तुमच्या तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या मार्फत पूर्ण कटाक्षाने म्हणजेच पूर्ण काळजी घेतली जाणार आहे मित्रांनो. तर हा झाला मित्रांनो तुमचा जून 2024 ते ऑगस्ट 2024चा GR. आता तुम्हाला दाखवतो मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी जी बाधितांना मदत देण्यात येणार आहे ती शॉर्टकटमध्ये आपण बघणार आहोत. फक्त इथून बघू शकता मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 44,74,25,000 एवढी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाणार आहे मित्रांनो. कोणत्या शेतकऱ्यांना ज्यांचं मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये शेती पिकाचं नुकसान झालं अशा सर्व शेतकऱ्यांना किती तुम्ही बघू शकताय 44,74,25,000 रुपये एवढी रक्कम शासनातर्फे वाटप केली जाणार किंवा एवढा निधी सर्व शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्व डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे. तर हा निधी सुद्धा तुम्हाला तोच सेम मित्रांनो DBT माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये पाठवला जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरच सर्व शेतकऱ्यांना शासनातर्फे हे मार्च 2024 ते मे 2024 व सोबतच इथं तुम्ही बघू शकता जून 2024 ते ऑगस्ट 2024 या म्हणजे तुमचं डायरेक्ट तुम्हाला मार्च 2024 ते ऑगस्ट 2024 पर्यंत शेती पिकाचं जे जे नुकसान झालं असेल मित्रांनो त्या सर्व पैसे तुम्हाला शासनातर्फे दिले जाणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मार्च 2024 ते मे 2024 आणि सोबतच इथं तुम्ही बघू शकता जून 2024 ते ऑगस्ट 2024 म्हणजेच तुमचं डायरेक्ट मार्च महिन्यापासून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत जेवढीही शेती पिकाचं नुकसान झालं असेल त्या सर्व शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं जिल्हे कोणकोणते, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात येणार की सर जिल्हे कोणकोणते राहणार आहे, तर विविध जिल्हे दिलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आता ही मदत दिली जाणार आहे मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि व्यवस्थितरित्या समजली सुद्धा असेल. आणि समजलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.